त्याचप्रमाणे सन्माननीय नामदेव मिस्त्री यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे मिलिंदजी आर्लेकर यांच्याकडून 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे आमचे मोरे काका यांच्याकडनं 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. आणि आता इथे उपस्थित आहेत ते अरुणजी भोगले साहेब यांच्याकडनं सुद्धा 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. पहिले बक्षीस सांगितली बुवा का दादा, याचा मॉनिटरला बेस वाढलाय, त्यामुळे मला क्लिअर ऐकायला येत नाही. कसं हा दुःख अडवायला उंबरासारखा. ए मित्रा, इथेच फालतूगिरी करू नका. तुझे शब्द आधी तू स्वतः ऐक. तुंबलय हे तुझे शब्द. अरे सिंधुदुर्गात एक नंबर घाणेरडो बुवा जर कोण असाल तर संतोष जोईला, खरोखर. कारण ते का केळड्याचा त्या मागचा भागच दिसता, त्याचा तोंड दिसणार नाही रे. आणि त्या केळड्या स्वतः दगड घेऊन घासता, इतक्यापर्यंत तू बघतो. तू पेना घासतो ब्रश घेऊन, खांद अडलेला असतं का आता? अरे बुवा काय बोलतोय, आपल्या समोर ज्येष्ठ लोक बसलेले आहेत आणि या ठिकाणी पहिलाच कार्यक्रम आहे. बोलताना विचार करा ना थोडाफार तरी. सुरुवातीपासूनच काय म्हणता, कोरोनाच्या काळात मी काय काय घेऊन गेले, सॉक्स. तो दुकानदार चांगलो होतो म्हणून त्याने माझ्या पायावर सॅनिटायझर मारल्यात आणि माका विचारलं अजून काय घ्यायचा. हा, तर मी सांगले माका अजून बराच काय काय घ्यायचा होता, पण तुमची सेवा बघून माझी इच्छा आता मेली. काय रे, ह्याचाच अर्थ असो की माझ्या अगोदर पहिलं दुकानात ह्यो गेलो, ह्याच्यावर प्रयोग झालेला आणि त्या बिल्डिंग टेरेस बिरेसवर नेल्यान तो ह्या का असं फाटली तुझी. लक्ष दिला मग काय बोलतो आपण. आज हे नवीन नवीन बुवा आहेत, उद्या ते सुद्धा ह्याच बारी सांगणार त्याची फाटली. शब्द बघ ना कसो तो. आता ह्या पोरग्या बारक्या आता काय म्हणताला उद्या जोईल बुवाची फाटली. तुझा पेनातली शाई नाही आज सरवलंय तुझा बघ. अरे आवाज बसला म्हणून काय झालं बुवा, आज या हरिनामासाठी देह झिजवलेला आहे. रायगड अलिबाग तुका किती नाही बोलवी, माकाच किती बोलावतो, कारण आहे ना त्याला. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वा, अंधारात म्हणता चष्मो लावचो लागता काय? काय त्याची बुद्धी असेल मग सांग. अरे ज्येष्ठ हे मोरे काका व जवळजवळ गोराईत बारी चालू झाल्यापासून हे मोरे काका भजनाला येऊन बसतात, त्यांच्या समोर तरी बोलताना तुका लाज वाटा होई. ए जोईला आता बघ ना.
Hello hello hello. Ramesh Chavan
सन्माननीय रमेश चव्हाण
आणि अष्टविनायक मित्रमंडळाकडून
आणि अष्टविनायक मित्रमंडळ यांच्याकडनं
रमेश सावंत 200 रुपये.
रमेश सावंत
हा, 200.
200 रुपये आणि अष्टविनायक मित्रमंडळ यांच्याकडनं 250 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. व आज या मंडळाने प्रथमतः डबल बारीचा कार्यक्रम ठेवला, बरोबर की नाही? आज चांगलं तुम्ही सांगताय की आपण भजनामधून काहीतरी देऊया, पण भजनामधून देताना विचार करायला पाहिजे. केलड्याचा मग वागचाच लाल उगाच नाही का, त्याच्यासाठी परिश्रम असतात. आणि तू कोण होतो लहान पहिलो? तुझा जन्म कसलो? अरे ए तुझं डुकराचा जन्म. अरे आज ही मनुष्याची जी जात आहे ती पहिली कोण होती? माकडच होता ना, होता की नाही? अश्मयुगीन वानर तेव्हा कसे होते? कपडे बिना कपड्याचे बघलेलं तू? तेव्हा सॅनिटायझर बिनिटायझर काय नव्हता. तुका लाज वाटाक होई. एक तर आपलं पोरगो बारी केला, त्याच्या समोर तू बोलतो. हा, त्याने काय आदर्श घ्यावा बाबांचा? अहो बाबा मला उद्या अंडरवेअर आणा आणि टेरेसवर घेऊन चला असं सांगतो रे तू. तुका काय सांगणार बिचारो साधू पोरगा काय गायलो मग अशी अप्रतिम एकदा जोरदार त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. असला काहीतरी शिकव ना, हे तर फालतूगिरी नको. लक्षात दिला. अरे मुंबईतली बारिया वेळ किती घेऊ गो, त्याचं सुद्धा महत्व आहे ना. आपला तोंड दिल्या देवान चालला बोलता काय बुवा, संयम राखलं हा आयुष्यातील फार मोठा गुण आहे. कारण एक चांगला विचार आहे ना अनेक वाईट विचारांना नाहीसा करू शकतो. लक्षात दिला. तू सांगतो संगत, त्या शेणातल्या किड्याने संगत केली कोणाची? मधमाशीची. आणि त्या शेणातल्या किड्याला काय चाकता आलं? फुलातला गुलकंद, होय ना?
काय रे फुलातला गुलकंद आणि तुम्ही लोकांनी टाळी वाजवला, बरोबर ना? माका सांगा, शेणातलो किडो उडान फुलार जाऊ शकता का?
मोरे बाबा, मोरे बाबा,
विचार करण्यासारखा विषय. ए शेणातलो किडो उडता काय? अरे तू तो शेणातलो किडो, तू तू त्या शेणातच राहतो रे, तुझ्या तोंडात चांगला येणारच नाही. मी आपलं फक्त तो एक चष्म्याचो जोक काय सांगलोय, ह्यो केरड्याच्या पाठचो भाग बघ गेलो. म्हणता पाठी पाण्यात वाकाण बघता आणि तू वाकाण नाही बघित रे. जेव्हा लहान असताना जायत ना व्हाळात तेव्हा काय बघीस? तेव्हाची मजा वेगळी होती बुवा. तेव्हा पाणी उडायचं ना असं थेंब थेंब दोन दोन, तेव्हा विषय वेगळा होतो. घरात जेवायचा आणि बाहेर जायचा. आता तसं नाही, घरात जेवा आणि घरातच मजा. हा समाधान आहे. पहिलं समाधान होता, काय पाण्याचे थेंब काय ते बेडके मासे नुसते जे धावत, समाधान. आता हा का एक अर्ध येऊन कधीतरी मूडमध्ये येलो तसं चावान जायचो. आता समाधान काय? आज हे मोरे बाबा व भजनाला बसलेत, त्यांच्या समोर सांगताना दोन गोष्टी चांगले सांगणार. आज ज्येष्ठ जुनी जाणती लोक आहेत, आज त्यांना काहीतरी आपण चांगलं सांगणं गरजेचं आहे ना. आज आपले मुलं आहेत, आपल्या मुलांना सुद्धा दोन गोष्टी चांगल्या सांगायच्या आहेत. माका सांगता तू वरती लाव, आवाज लाव, जाऊ नको. व ही परिस्थिती झाली आहे ना, एका कारण तुका माहित आहे, माहित आहे ना? अरे आता बघ, तुका नाही माहिती आहे. अरे प्रत्येकाक आजारच. माका डायबिटीस हा, हे का मुतखडो काय शकतो, पण तो लपवता आपला. मी सरळ बिंदास सांगतो, डायबिटीस आणि थोडं नाही 400, तरी सुद्धा त्या जीवान बार्य करत. उद्या आमचे बुवा प्रदीप सावंत, मी आणि ते देवरुख, विचार कर केवढा प्रवास करून बारी करायची. सोप्या जीव गेला तरी बेहतर, पण भजना करूची सोडूच आहे ना. भले तू माका शाप दे, दोन म्हणता घास कमी खायचे, तुझ्या हायत्या बोलण्यात माका आता भाकरी आणि भाजी खावची लागतात. बरोबर अशी परिस्थिती झालेली आहे. काय बोलणार आहे का आता? हे सांगता अंधारात म्हणता शोधूच लागत नाही, ॲटोमॅटिक गावता. सगळ्यांचे अनुभव, कारण बुवा अनुभवाविना ज्ञान समर्थ नाही. जास्त बोलणार नाही मी, पण अनुभवाविना ज्ञान समर्थ नाही. काय पेटवणार आहे का? याच्या तोंडात कधी चांगला येईल का? लोक पाठसून बोलता अध्यक्ष ज्या मंडळाचो पखवाज
सिद्धेश मेस्त्री,
सिद्धेश हां हां ऋतिकेश दळवी यांच्याकडून सिद्धेश मिस्त्री यांच्यासाठी 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. आज बंडाराज घाडगे यांचेही शिष्य आहेत, इथे जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होतात. आणि आमचं भाग्य आहे की ते आज मला प्रथमतः भेटले बुवा. याच्या अगोदर त्यांनी एक कार्यक्रम माझा वाजवलेला आहे, माझा हां. त्याचप्रमाणे मोरे बाबा यांच्याकडनं माझ्यासाठी हे 151 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. बुवा आज जिसमे है दम तो समीर कदम, सांगायची गरज नाही. मी त्या सांगायचं सोडून दिलंय भिवा जाधव, कारण लोकांका माहित हा समीर कदमात किती दम हा. हे म्हणतात तुझं हात उठत नाही हा, तू पाठीच काय काय दाखवतोय. तुझा असा कांडाप काढीन ना मी, माझा तोंड खोलू नको. अरे तुका स्वतःच सांगायचं लागता, जास्त बोलशील तर बघ, म्हणजे हे माका घाबरता की ना. काय करतोय मी जास्त बोलले तू काय नाही, लेट लेट 11:30 पर्यंत काय बोलशील तू. तुका उद्या गावात जायचा, माका जायचा, नाही तर रवाचा तर रवय, काय विषय नाही बुवा. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बुवा बोलले. आज खरोखर ही भूमी, ही पावन भूमी जी आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. आणि अष्टविनायक मित्रमंडळाने जो देखावा उभा केलेला आहे तो भवानी मातेचं मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे. खरोखर बुवा आज मंदिर या अष्टविनायक मंडळाबद्दल सांगायचं झालं तर सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि अष्टविनायक मित्रमंडळाने केलेल्या कार्याची महती हा जन्म काय हजार जन्म जरी झाले तरी कधी संपणार नाही, कधी संपणार नाही, कधी संपणार नाही बुवा. सगळे एकत्र, सगळे बांधव एकत्र, गुजराती असू देत, आपले परप्रांतीय असू देत, सगळे बांधव मराठी असू देत, सगळे बांधव एकत्र येऊन हा सण करतात. ह्याका महत्व, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत चांगलाच हा. हा तू तुझी केळडी बिल्डी तुझ्या घराकडे ठेव, जाताना मी एक धोंडो देतोय, फरतड आणले, फरतड ती देतोय. अक्कल सगळ्यांकडे हो, पण ती वापरायची कशी आणि कुठे ह्या जगा कळला ना तो ह्या जगात श्रेष्ठ, बरोबर की नाही? श्रीकृष्ण जेव्हा निद्रिस्त अवस्थेत होते त्यावेळी दुर्योधन त्यांच्या उशाकडे होता आणि अर्जुन त्यांच्या पायाकडे होता, बरोबर की नाही? त्यावेळी पहिलं पाहिलं अर्जुनाकडे, पण दुर्योधनाने काय सांगितलं की देवा मला तू नकोस, मला तुझं सैन्य हवंय. आणि अर्जुनाने काय सांगितलं, मला तुझं सैन्य नको, मला फक्त तूच पाहिजेस. आणि म्हणून बघा अक्कल अर्जुनाने वापरली, म्हणून 5 असून पांडव तारले गेले आणि 100 असून कौरव मारले गेले. त्याच्यामुळे विचार कर तू संगत शेणातल्या किड्याची करायची काय मधमाशीची करायची? कल्ला ए जायला सांभाळ तुझा. असतो का?
असू दे. माका म्हणता काय दैवा, काय दैवा काय झाले, भाग्य सारे झोपले. व प्रत्येकाचे दिवस असतात. आज सततचे कार्यक्रम आहेत, सततचे कार्यक्रम. आज व मोठेपणा नाही करणार. समीर कदमान अजूनपर्यंत लिस्ट टाकल्या नाही कार्यक्रमाची, कोणतरी लिस्ट घेताना टाकतात. पण आज 13 फेब्रुवारी मागे गणेश जयंती 2025 ची तारीख सुद्धा आता ठरलेली आहे. ए मध्ये काय होईल तर माका माहीत नाही, पण तरी सुद्धा ठरली आहे. हनुमान जयंती एप्रिल आत्ता तारीख ठरलेली आहे. कशामुळे? तोंड आपला चांगला होईल. हा ए जोयला तोंड बोल, दम बिम काय नाही. दम जरी आपल्या शरीरात नसला तरी हरिनामामध्ये दम आहे, तो दाखवा. तुका बोलायचा तेवढा बोल, मी पण त्याच्या डबल बोलणार. हे लोकांका पण माहिती आहे, भजन रसिकांना माहिती आहे. आज माझे फॅन फॉलोअर्सच एवढे आहेत ना, ए फॅन फॉलोअर्स बघल्या बघल्या काय काय असे हळहळले. समीर कदम बारीक झालो म्हणून शप्पथ उतारल्या होतं, अरे एवढं बारीक कसं झालं? पण सगळ्यांना काय सांगते तू, लक्षात येईल. प्रत्येकाची बुवा दिवस आहेत, असू दे. बाकी काय हा राहिला विषय आमच्या इर्लेकरांचा की पाणी तुला दुसरे देतात. हे हे बघ, हे बघ, पैसे गावले ते लिहून घेता. पाणी बुवा शेवटला दुसरेच देणार, तू स्वतःच्या हाताने पिऊ शकत नाही. कारण लहान असताना आपण चुलीवरचं जेवण खाल्लेलं आहे, मेल्यानंतर सुद्धा आपल्याला चुलीवरचाच भात मडक्यातला भरवला जातो. कोण हांड्यात बिंड्यात बनवतात का? ए आता बघ ना, हो, आता त्याचा तोंड बघा कसा झाला त्या केळल्याच्या, म्हणता घासा लाल झाल्या. आ आ आ आ आ रूप पाहता.